नमस्कार मित्रांनो, MPSC crack या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज महाराष्ट्रातील वनोत्पादनाविषयी माहिती बघूया. इमारती लाकडासाठी साग, साल, ऐत, शिसव, काटेसावर, बिजा, तिवस, लेंडिया, नाना, हळदू हे लाकूड वापरतात. जळाऊ लाकडासाठी बाभूळ, काटेसावर हे वापरतात. बांबूसाठी बांबू हे प्रामुख्याने चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, रत्नागिरी व नाशिक येथे आढळतात. त्याचा उपयोग कागदाचा लगदा, घराच्या छपरासाठी, बांबूपासून चटया, टोपल्या इत्यादी बनवण्यासाठी होतो. लाख हे वड व पिंपळ या वृक्षापासून मिळते. त्याचा उपयोग आभूषणे तयार करण्यासाठी केला जातो. विड्याची पाने हे तेंदू, अंजन, आपटा, चौर यापासून मिळतात. अर्ज व तेल हे कुसुम, रोशा, पिसा, खैर, हिरडा, निंब, करंज, महू, शिकेकाई इत्यादीपासून मिळतात. तंतू हे महुळ, भेंडी, पळस, आगवे, शेवरी इत्यादीपासून मिळतात. डिंक व राळ हे धावडा, खैर, बाभूळ, मोचन, लिंब इत्यादीपासून मिळतो. कंदमुळे व फळे हे जांभूळ, करवंद, सीताफळ, चारोळी, आवळे, ताडफळे, बिब्यांची फुले व बिब्बे, मोहाची फुले व फळे इत्यादीपासून मिळतो. गवत हे प्रामुख्याने मार्वेल, शेढा, पानोबाना इत्यादीपासून मिळतात. हे महाराष्ट्रातील प्रमुख वनोत्पादने आणि त्याचं कोणत्या वनस्पतीपासून भेटतात याच्याविषयी माहिती आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.